आपल्या भारतीय पंचांगानुसार मराठी महिन्यातील आषाढ हा चौथा महिना आहे. सूर्य ज्यावेळी कर्क राशीत प्रवेश करतो त्यावेळी हिंदू पंचांगातील आषाढ महिना सुरू होतो. आषाढ महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेच्या दरम्यान पूर्वाषाढ आणि उत्तराषाढ येते, म्हणून याला आषाढ असे नाव पडण्यात आलेले आहे. आषाढ महिन्यात काय करावे? आषाढ महिन्यात सर्वात विशेष दिवस म्हणजे आषाढी एकादशी येते. या निमित्ताने उपवास केला जातो आणि देवांची आराधना केली जाते. धार्मिक ग्रंथानुसार आषाढ महिन्यात संत आणि ब्राह्मणांना खटाळ, छत्री, मीठ आणि आवळ्याचे दान करावे. हे दान केल्याने भगवान वामन प्रसन्न होतात. हे भगवान विष्णूंचे अवतार मानले जातात. या महिन्यात त्यांची विशेष पूजा केली जाते. आषाढ महिन्यात सूर्यदेवाची पूजा करण्याचेही नियम आहे. ज्या लोकांच्या कुंडलीतील सूर्य अशुभ आहेत त्यांनी या महिन्यात गहू, लाल चंदन, गूळ आणि तांब्याचे भांडे लाल कपड्यात ब्राह्मणांना दान करावे. यामुळे सूर्यदेव प्रसन्न होतात. या महिन्याच्या प्रत्येक रविवारी मिठात म्हणजे जेवणात जे मीठ आहे तर ते वापरू नये. यामुळे सूर्यदेव प्रसन्न होतात. आषाढ महिन्यात यज्ञ आणि धार्मिक विधी करण्यासाठी शुभ आहे. वर्षातील 12 महिन्यामध्ये आषाढ महिना हा एकमेव महिना आहे ज्यामध्ये यज्ञ केल्याने त्याचे फळ लवकर प्राप्त होते. एवढेच नाही तर यासोबतच जीवनात सुख समृद्धीचे आगमन होत असते. आषाढ महिन्यात अनेक मराठी सण साजरे केले जातात. या काळात देवशयनी एकादशी, त्याचबरोबर वारकऱ्यांसाठी हा दिवस अत्यंत खूप महत्त्वाचा मानला जातो. त्यानंतर पुढचा जो महत्त्वाचा सण असतो ते म्हणजे गुरुपौर्णिमा. या दिवशी गुरूंची पूजा केली जाते आणि महर्षी व्यास यांचा जन्मदिवस म्हणून देखील हा दिवस साजरा केला जातो. आषाढ महिन्यात इतर अनेक उपवास आणि सण साजरे केले जातात, त्यामुळे हा महिना पूजेसाठी आणखीनच खास आहे. कांदे नवमी, आषाढी एकादशी, वासुदेव द्वादशी, गुरुपौर्णिमा, मौना पंचमी, कामिका एकादशी, दिव्यांची आवाज सण येते, म्हणून या दरम्यान विधिपूर्वक पूजा, व्रत, पाठ केल्यास देव प्रसन्न होऊन आशीर्वाद देतात. आषाढ महिन्यात स्नानासोबतच दानधर्मालाही विशेष महत्त्व आहे. आपल्या क्षमतेनुसार आषाढ महिन्यात गरजूंना दान आणि दक्षिणा द्याव्या. आषाढ महिन्यामध्ये भगवान विष्णूंची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी या महिन्यात विशेषतः करून त्यांची पूजा केली जाते. आता आषाढ महिना चालू झाला की आषाढी एकादशीपासनं भगवान विष्णू जे आहे तर ते योगनिद्रेमध्ये जात असतात आणि आषाढी एकादशीनंतर चातुर्मासाला सुरुवात होत असते. आता आषाढ महिना जो आहे तर तो कधीपासून चालू होणार आहे त्याची आपण सर्वात प्रथम माहिती घेऊया. तर आषाढ महिना जो आहे तर तो वार गुरुवार 26 जून या दिवसापासून चालू होणार आहे. आषाढ महिना जो आहे तर तो 24 जुलै गुरुवार या दिवशी संपणार आहे. तर अशा पद्धतीने हा एक महिन्याचा आषाढ महिना असणार आहे. आषाढ महिन्यामध्ये आपण भगवान विष्णूंची उपासना करत असतो आणि त्या काळामध्ये भगवान विष्णूंची उपासना केल्यामुळे देवी लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होत असतात.
आषाढ महिन्यामध्ये मी तुम्हाला सांगितल्या पद्धतीने तुम्हाला ह्या सर्व गोष्टी करायच्या आहेत. त्याचबरोबर आषाढ महिन्यामध्ये भगवान विष्णूंची आपल्यावरती कृपा प्राप्त होण्यासाठी तुम्ही या कालावधीमध्ये कोणतेही जे 3 दिवस असतात या 3 दिवसांमध्ये तुम्ही व्यंकटेश स्तोत्रमचं अनुष्ठान जे आहे तर ते करू शकता आणि हे रात्री 12 नंतर तुम्हाला करायचं असतं. आता याची जी लिंक आहे, हे अनुष्ठान कशा पद्धतीने करायचं तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तर तिथे तुम्ही बघू शकता की तुम्हाला हे व्यंकटेश स्तोत्रमचं अनुष्ठान कशा पद्धतीने करायचं आहे. यामुळे तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा असू दे तर त्या सर्व इच्छा तुमच्या पूर्ण होण्यासाठी मदत होत असते. त्यानंतर पुढचं म्हणजे या महिन्यामध्ये आषाढ गुप्त नवरात्रीला देखील सुरुवात होत असते आणि गुप्त नवरात्रीमध्ये देवीच्या 10 महाविद्यांची जी आहे तर ती पूजा केली जाते. आता ही गुप्त नवरात्र जी आहे तर ती 26 जूनपासून चालू होणार आहे. त्यामुळे या कालावधीमध्ये आपण आपल्या कुलदेवीची उपासना ही नक्कीच करावी. आता आषाढ महिन्यामध्ये आपल्याला काय करायचं नाही आहे तर त्याबद्दलची आता आपण माहिती घेऊया. म्हणजेच आपल्याला कोणत्या ज्या 3 चुका आहेत तर त्या 3 चुका आपल्याला टाळायच्या आहे याची सर्वात प्रथम माहिती घेऊया. कारण बघा, आपण खूप उपाय सेवा कष्ट करतो, पण काय होतं ह्या चुका ज्या वेळेस आपल्याकडनं होत्या तर त्यामुळे काय होतं की आपण केलेल्या सेवेचं उपायाचं फळ हे आपल्याला मिळत नाही. त्यामुळे चुका प्रामुख्याने टाळणं हे खूप महत्त्वाचं असतं. त्यानंतर पुढचं आपण बघणार आहोत की नववधू म्हणजेच नवीन झालेली जी मुलगी असते, जिचं आषाढाच्या अगोदर आत्ताच नवीन लग्न झालेलं आहे, तर त्या मुलींना माहेरी पाठवलं जातं. मग याला माहेरी पाठवावं का किंवा का पाठवलं जातं, महिलांनी कोणती कामं करायची नाही, त्याचबरोबर या कालावधीमध्ये आपण घरामध्ये कोणत्या स्तोत्रांचं मंत्रांचं पठण करावं, या संपूर्ण बद्दलची माहिती आषाढ महिन्यामध्ये आषाढी मंगळवार केले जातात हे कशा पद्धतीने करावे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती मुलांवरती भरभरून कृपा होईल. तर सर्वात प्रथम आपण बघूया की कोणत्या ज्या चुका आहेत तर त्या आपल्याला या महिन्यामध्ये करायच्या नाहीत. त्यामध्ये आपल्याला या कालावधीमध्ये शुभ कार्य जे आहे तर ती टाळायची आहे. मग यामध्ये विवाह असेल, गृहप्रवेश असेल, मुंज असेल हे करणे सर्व टाळावे, कारण या महिन्यामध्ये चातुर्मासाची सुरुवात होते ज्यामध्ये शुभ कार्यांना विश्रांती दिली जाते. त्यानंतर पुढची जी चूक आहे ते म्हणजे शिळे अन्न खाणे टाळायचे आहे. आषाढ महिन्यात शिळे अन्न खाणे टाळावे, कारण आपण जर या कालावधीमध्ये जर शिळं अन्न खाल्लं तर त्याचे वाईट परिणाम हे आपल्या शरीरावरती होत असतात आणि कारण या महिन्यामध्ये वातावरणामध्ये अनेक प्रकारचे बदल होतात, त्यामुळेच आपल्याला शिळे अन्न न खाता ताजे आणि साधे अन्नाचं सेवन करायचं आहे. आषाढ महिन्यामध्ये मसालेदार आणि तामसिक पदार्थांपासून दूर राहा, जसं की मांस, कांदे, लसूण आणि त्याचबरोबर इतर जे नॉनव्हेजचे पदार्थ असतात तर ते खाणे टाळले पाहिजे. साधे आणि सात्विक जेवण घेणे अतिशय महत्त्वाचे असते.
आषाढ महिन्यामध्ये ब्रह्मचर्याचे पालन करणे खूप उत्तम मानले जाते. या कालावधीमध्ये दानधर्म, तपस्या, धार्मिक कार्यांना महत्त्व असतं. त्यामुळे गरजूंना अन्न, पाणी, कपड्यांचे दान करणे देखील खूप महत्त्वाचे मानले जाते. त्याचबरोबर आषाढ महिन्यामध्ये तुम्ही सात्विक जेवण घेणं जर शक्य झालं तर त्याचे अजूनही चांगले फायदेही तुम्हाला होतील. तर ह्या ज्या चुका आहेत तर त्या आपल्याला या कालावधीमध्ये तुम्हाला टाळायच्या असतात. त्यानंतर आपण आता बघणार आहोत की आषाढ महिन्यात नववधूला माहेरी का पाठवले जाते किंवा पाठवावे का? आषाढ महिन्यात नववधू माहेरी जाणे हे एक पारंपरिक प्रथा आहे. याचे मुख्य कारण म्हणजे आषाढ महिना हा पावसाळ्याचा आणि निसर्गाच्या नूतनीकरणाचा काळ असतो. या काळात स्त्रिया आपल्या माहेरी जाऊन आराम करतात आणि कुटुंबासोबत वेळ घालवतात. तसेच काही ठिकाणी आषाढ महिना शुभ मानला जातो, त्यामुळे नववधू माहेरी जाऊन काही धार्मिक विधी किंवा उपवास करत असते आणि त्यामुळेच नववधूला जे आहे तर ते माहेरी पाठवलं जातं. त्याचबरोबर या आषाढ महिन्यामध्ये नववधू जे आहे तर ते माहेरी जाते आणि जसे की कांदे नवमी असते, आषाढी एकादशी असते, हे उपवास असतात, त्यामुळे नववधूला माहेरी पाठवलं जातं. आषाढ महिन्यात पंढरपूरची वारी देखील असते, ज्यात अनेक वारकरी सहभागी होतात. त्यामुळे काही नववधू माहेरी जाऊन वारीमध्ये सहभागी होतात किंवा वारीच्या आठवणीत वेळ घालवतात. आषाढ महिना संपल्यावर जेव्हा नववधू सासरी येते तेव्हा माहेरचे लोक तिला भेटवस्तू देतात. आषाढ महिन्यात नववधू माहेरी जाणे ही एक सांस्कृतिक आणि सामाजिक प्रथा आहे, जी अनेक वर्षापासून चालत आलेली आहे. त्यामुळे कुटुंबामध्ये प्रेम आणि आपुलकी वाढत राहते. देवांचा आशीर्वाद आपल्यावरती राहावा यासाठी अनेक नववधू आषाढ श्रावण महिन्यात उपवास करतात. हे व्रत सामान्यतः सोमवारी पाळले जाते, तसेच अत्यंत शुभ मानले जाते. या काळात बहुतांश स्त्रिया त्यांच्या माहेरीच घरी हे जे व्रत आहे तर ते करत असतात. आषाढ महिन्यामध्ये वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद नववधूला मिळावा यासाठी त्यांना माहेरी पाठवलं जातं. आषाढ महिन्यामध्ये ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला करायच्या असतात आणि काही गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला टाळायच्या असतात. आता त्यानंतर आपण बघूया की आषाढ महिन्यामध्ये महिलांनी कोणती जी कामं आहेत तर ती या महिन्यामध्ये टाळायची आहे. त्यामध्ये तुम्ही घरामध्ये ज्यावेळेस स्वयंपाक करता तर त्या स्वयंपाकामध्ये कांदा लसूण जो आहे तर तो तुम्हाला टाकायचा नाही. त्याचबरोबर नॉनव्हेजचे पदार्थ घरामध्ये चुकूनही बनवायचे नाही. घराची साफसफाई स्वच्छता करून आपल्याला रोज घरामध्ये धूप दीप अगरबत्ती करायची आहे. ह्या गोष्टी ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस त्याचे अजून चांगले फायदे हे आपल्याला बघायला मिळत असतात. तर ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला करायच्या आहेत. आषाढ महिन्यामध्ये भगवान विष्णूंच्या अप्रसन्नतेसाठी घरामध्ये लक्ष्मी स्तोत्र, त्याचबरोबर विष्णू सहस्रनाम, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र त्याचबरोबर व्यंकटेश स्तोत्रमचं पठण तुम्हाला करायचं आहे. या सर्व सेवेंमुळे भगवान विष्णू योगनिद्रेत ज्यावेळेस जातात त्यावेळेस त्यांचा आशीर्वाद आपल्याला देऊन जात असतात आणि 4 महिने मग आपल्याला कशाचीच कमतरता राहत नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या पाळायच्या आहेत, काही गोष्टी टाळायच्या आहेत. नक्की जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.